शाळा, कॉलेज, कामाचं ठिकाण कुठेही जा, मित्र बदलतील, माणसं बदलतील, कामाचं स्वरूप देखील बदलेल, पण एक गोष्ट मात्र कायम राहील आणि ती म्हणजे आपली इंग्रजी भाषा. आजच्या काळात ही एकमेव KaalaachiGaraj आहे असं मी म्हणेन. डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कोणत्याही क्षेत्रात जा, पण तुमचं कम्युनिकेशन स्किल्स आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान कमी असेल तर तुमच्या प्रगतीचा वेग नक्कीच मंदावेल यात शंका नाही बरं का. मुळात इंग्रजी ही आपली मातृभाषा नाही, त्यामुळे ती मराठी किंवा इतर प्रादेशिक भाषेसारखी सहज येणं शक्यच नाही. चुकाही होतील, गडबड होईल, पण चालतं, कारण शिक्षण आणि सराव खूप गरजेचा असतो त्यासाठी. इंग्रजी भाषेला नाकारता येणार नाही बरं का. नाकारली तर आपण संधींपासून खूप दूर जाऊ, या प्रवाहाच्या बाहेर पडू. जर हे होऊ द्यायचं नसेल तर या प्रवाहात या. दररोज थोडंसं इंग्रजी वाचा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. अडखळतं म्हणून थांबू नका. रोज 5-10 5-10 मिनटं काहीतरी इंग्रजी लिहा, याचा खूप फरक पडतो बरं का. एखादं इंग्रजी पुस्तक चाळा, एक एक शब्द डोळ्यासमोरून जात राहू देत, त्याचा अर्थ समजून घ्या. गरज परिस्थितीनुरूप त्याचा वापर देखील करायला लागा. अहो, TV असतोच की, मग उगाच एक इंग्रजी चित्रपट लावून ठेवायचा. काम करत असताना ऐकू द्यात, हळूहळू संदर्भ लक्षात येईल, भाषा समजू लागेल. लहान मुलांकडे बघा ना, त्यांना इंग्रजी मराठी काय कळतं? ते फक्त घेतात, बघतात, ऐकतात. आपणही करूयात, ऐकायला लागूयात, बघायला लागूयात, अगदी लहान मुलांसारखं. हळूहळू इंग्रजीचं कोडं आपण देखील सोडवायला लागू. प्रयत्न करा, जमेलच. मान्य आहे, ऑक्सफर्ड किंवा केम्ब्रिजसारखं परफेक्ट नाही बोलता येणार, पण निदान रोजच्या आयुष्यात अडणार नाही इतकं तरी यायला हवं ना. बरं, हे सगळं पटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत बाय.